रामकृष्ण हरी. अध्याय 11वा, विश्वरूप दर्शन योग, ओळी क्रमांक 375 पासून पुढे. ज्या अर्जुनाला वाटत होतं की मी म्हणजेच कौरवांना मारणार आहे, त्या अर्जुनानं बघितलं की इथेच ब्रह्मदेवापासून मुंगीपर्यंत सर्वांचा घास हा देव करत आहे. देवच सर्वांना मारणारा आहे. श्रीकृष्ण सर्वांचा संहार करतो, मी फक्त निमित्त मात्र आहे. हे अर्जुनाने बघितलं. अर्जुन पाहत होता कौरवांचं सर्व सैन्य असणारा भगवंत गिळून घेत होता. भगवंताचं ते विराट रूप सर्व सैन्यांना आपल्या मुखामध्ये घास करून घेत होतं. हे पाहून अर्जुनाचा गर्व हरण झाला, मीपणा तेथे मुरला आणि त्याच्या लक्षात आलं की देव सर्वांच्या आधी आहे. हरिहर ब्रह्म या सर्वांचा आद्यगुरू श्रीकृष्णच आहे. मी किती भाग्यवान की मला हे विश्वरूप दर्शन घेता आलं. हे अर्जुन मनाशी बोलत होता, कारण अर्जुनाशिवाय अगोदर एवढं मोठं विश्वरूप कोणीही बघितलेलंच नव्हतं. भक्तीच्या योगावरच अर्जुनाला या विश्वरूप दर्शनाचा योग लागला. शंभू महादेवांना जपी तपी योगी संन्यासी या कोणालाही विश्वरूप दर्शन घडलं नाही, ते अर्जुनाला घडलं. हे किती अर्जुनाचं महत्भाग्य आहे. प्रत्येकाचा संहार हे वेळेनुसारच होतो. आपण संहार करते नाही आहोत, देवच सर्व काही संहार करता आहे. ही स्थिती समजण्यासाठी आपल्यातला द्वैत संपला पाहिजे, आपल्यातला अहंकार गेला पाहिजे. आणि हे अहंकार अर्जुनाचा घालण्यासाठीच तर भगवंताने त्याला विश्वरूप दर्शन दाखवलं. भगवंत म्हणतात, हे अर्जुना बघ, सगळं काही मी संहार करतोय. तुला वाटत होतं ना की मी मारणार आहे, नाही नाही, बघ काय होतंय ते बघ. आणि अर्जुन मात्र पुरता इथे स्तब्ध झाला होता, काय बोलावं कळेना. आणि त्यावेळेस अर्जुन कृष्ण आणि कृष्ण अर्जुन दोघाचा संवाद होतो इथे. आपल्या मनातील सुखाच्या दुखाच्या गोष्टी आपण आपल्या जवळच्याच व्यक्तीला सांगाव्यात. आपण आपल्यातल्या काही चुकीच्या किंवा चांगल्या गोष्टी जर इतरांना सांगितलात ना, तर जे आपले नसतात ते आपला गैरफायदाच घेतात. म्हणून भगवंत सांगतात की प्रियजनांनाच आपण सुखादुःखाच्या गोष्टी सांगाव्यात बरं, असा उपदेश भगवंत करत आहेत. अर्जुन मात्र विश्वरूप दर्शनाने आता पुरता घाबरून गेला आणि आता मात्र हात जोडून विनंती करतोय, भगवंता काही कर पण हे विश्वरूप दर्शन थांबव. नको मला तुझं विश्वरूप दर्शन, मला तुझं चतुर्भुज रूपच बघायचं आहे, ते सावळं सुंदर रूपच मला बघायचं आहे. कारण तुझ्या विश्वरूप दर्शनामध्ये तो आनंद नाही जो आनंद तुझ्या सावळ्या सुंदर रूपामध्ये आहे. आणि मग मात्र भगवंताने अर्जुनाच्या विनंतीचा स्वीकार केला आणि चतुर्भुज रूप दाखवलं. आणि त्यावेळेस अर्जुन पुरता स्तब्ध होऊन भगवंताच्या चतुर्भुज रूपाचं दर्शन करू लागला आणि त्यांच्या लक्षात आलं की देवाच्या भजनाशिवाय, देवाच्या भक्तीशिवाय दुसरं काही जगात श्रेष्ठ नाही. आपण फक्त निमित्त मात्र आहोत. करता करविता देता देवविता तोच ईश्वर आहे. त्याने सांगावं, आपण ऐकावं, त्याने वाट दाखवावी, आपण चालावी, या पलीकडे आपण काहीही करू शकत नाही. हे अर्जुनाच्या लक्षात आलं. रामकृष्ण हरी.
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम.